नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Bharat Rathod आणि स्वागत करतो तुमच्या सर्व शेतकऱ्यांचं माझ्या या Bharat Rathod यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये मेघराज राठोड यांच्या मिरचीच्या प्लॉटची व्हिजिट घेतली होती. ज्या दिवशी त्यांनी फवारा केला होता त्या दिवशी त्याची व्हिजिट आपण इकडे केली होती आणि ती फवारणी केल्यानंतर आपण आज या व्हिजिटसाठी आलो आहे बारा तेरा ऑगस्टला. तर मित्रांनो, ह्या वि जे फवारा आपण घेतलेला होता तो साधा फवारा होता. त्याच्यामध्ये पनामा असेल किंवा मॅनकोझेब असेल आणि त्यांनी घरी तयार केलेला जो फवारा होता एक ते मोनोसिल मोनोक्रोटोफॉस असेल. तर असा साधा फवारा घेतल्यानंतर जो सर्वात जास्त मिरचीवर येणारा जो रोग आहे, ज्याच्यामुळे शेतकरी त्रस्त झालेले आहे, तो रोग आहे मित्रांनो पानांचा होणारा चुरमुडा. पाना पाने एकदम वरचे जे पाने असतात शेंड्याचे ते एकदम वाकडे होऊन जातात, गोळा होऊन जातात. तर मित्रांनो, या रोगावर त्यांना त्या ते जे रोग आहे त्याला योग्य वेळी आपण जर कंट्रोल केला तरच हा रोग आट आटोप्यात येऊ शकतो. अन्यथा हा रोग तुम्ही कितीही पूर्ण रोस रसशोषक किडी पण असता, व्हायरस पण असते, याच्यामुळे जो प्रभाव आहे ह्या पानावर जास्त दिसून येतो. आपण जो फवारा घेतलेला होता त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात हा कंट्रोल झालेला आहे. अजून याच्यावर कमीत कमी दोन फवारणीची गरज भासते आहे की याच्यावर दोन फवारणी ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाईडची घे घ्यायला पाहिजे आणि चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक आहे, साफ पावडर असेल किंवा मॅनकोझेब एम पंचेचाळीस असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे रेडोमिल असेल, बुरशीनाशक आहे हे घेतले पाहिजे. आणि ह्या पिकांमध्ये मिरचीचे पिकं आहे या पिकामध्ये कमीत कमी आपल्याला त्यांना जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असतात किंवा प्लांट ग्रोथ प्रमोटर जे असतात पी जी पी आणि पी जी आर, हे पण आपण प्रत्येक फवारणीमध्ये वापरला पाहिजे. आणि हा वापरल्यामुळे पिकांना चांगला बूस्ट भेटतो आणि पिकांमध्ये चांगल्या प्रकारची वाढ आपल्याला दिसते, पिकांमध्ये चांगल्या प्रकारचा आपल्याला प्रतिकारशक्तीसुद्धा दिसते. आणि प्रत्येक पिकांमध्ये कोणताही पीक असो त्यामध्ये जर झाडाची प्रतिकारशक्ती चांगली असेल, झाडाला खालून जे खतपाणी असेल ते जर चांगलं असेल तर प्रत्येक झाड जो असतो हा रोगांना प्रतिबंध करण्यासाठी स्वतःच प्रयत्न करत असते. जर ते एकदम कमकुवत असेल तर त्यांच्यावर रोगीसुद्धा लवकर अटॅक करते मित्रांनो. तर हे जे पीक आहे आता चांगल्या प्रकारे यांना फुलं पण येण्यास सुरुवात झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे या पिकाला चुरमुडा रोगावर पण कंट्रोल झालेला आहे. अजून बऱ्याचशा प्रमाणात हा जो व्हायरस आहे, हा जो रोग आहे हा दिसून येतो आपल्या दिसून येत आहे आपल्याला. अजून आज याच्यावर फव आज फवारणीसुद्धा घेतली जाते याच्यावर. जे मागच्या वेळेस मारलेले फवारे होते शक्यतो तेच या पिकांमध्ये आज घेतले जात आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या सहाय्याने दाखवतो की कशी परिस्थिती आहे या पिकाची. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, चांगल्या प्रकारे झाड जे आहे ते एकदम भरलेलं आहे. बा अजून काही प्रमाणात आपल्याला ते पीक जे आहे यांच्यामध्ये रोग दिसतो आहे. फक्त शेंड्याचे जे पानं आहे हे आपल्याला दिसत दिसतंय. पाहू शकता तुम्ही अजून जे फूल आहे ते एकदम जास्त येण्यास सुरुवात नाही झालेली आहे. हा प्लॉट आहे मित्रांनो, दोन हजार रोपांची संख्या इथं लावलेली आहे. या आज मेघराज राठोड आपल्याकडे सुद्धा उपलब्ध आहे. तर तुम्ही एकंदरीत पाहू शकता की सर्वात जास्त जी काळजी घ्यावी ते या मिरची पिकाची घ्यावी मित्रांनो. हा व्हायरस जो आहे हा व्हायरस खूप खतरनाक आहे, अक्षरशः पूर्ण प्लॉटचे प्लॉट खराब करून टाकते, कधी सुधरत नाही. तुम्ही कोणताही फवारा घ्या त्याच्यावर, एकदा ते रोगाच्या बळी पडलं, आपल्या हातातून त्यांची वेळ निघून गेली तर तुम्ही कोणताही जो फवारा घ्याल, कुठ कोणत्याही कृषी केंद्रातून आणा, कंपनीमधून आणा, कुठूनही आणा, शक्यतो या पिकावर त्याचा जो आपल्याला रिझल्ट आहे तो दिसणार नाही, कारण की वेळ निघून गेलेली असते आणि हा व्हायरसचा प्रमाण खूपच झालेला असतो. तर मित्रांनो, अशाच आपल्या काही अडचणी असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये कळवावे. तर मित्रांनो, तुम्हाला काही या पिकांमध्ये दिसत असेल किंवा या पिकांविषयी काही माहिती पाहिजे असेल किंवा अन्यथा आपल्याला कोणतीही या पिकं लावलेली असतील यामध्ये काही अडचण येत असेल, काही रोग समस्या येत असेल तर तुम्ही स्वतः प्लांट तिकडे प्लॉट व्हिजिटसाठी पण बोलू शकता किंवा प्लांटचे जे फोटो आहेत, रोपांचे जे फोटो आहेत तुम्ही व्हॉट्सअप पण टाकू शकता. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. होईल ते मदत माझ्याकडून केली जाईल, माझ्या टीमकडून केली केली जाईल. मी काही कोणत्याही प्रकारचा कृषीतज्ञ नाही किंवा कृषी विशेषतज्ञ बी नाही मित्रांनो. मी एक शेतकरी आहे आणि तुमच्या आपल्यासारख्याच शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी हा चॅनल सुरू केलेला आहे मित्रांनो. तर आपल्याला कोणत्याही पिकांमध्ये काही अडचण असेल, जे माझ्या अनुभवाची पिकं आहे, कपाशी, बाजरी, मका, त तूर, उडीद, मूग, मिरची, गवार असेल, अन्य फुलकोबी, पालेभाज्या, कडधान्य वगैरे असेल, या सर्व पिकांची माहितीसाठी आपण माझ्या नंबरालाही फोन करू शकता. शक्यतो संध्याकाळी फोन करा.
किंवा तुम्ही व्हॉट्सअप करूनसुद्धा आपल्या पिकाचे फोटो मला पाठवू शकता. त्याच्यावर होईल ते शक्य, जोपर्यंत आमचा अनुभव आहे, आमच्या टीमचा अनुभव आहे, तोपर्यंत तुम्हाला मदत करण्याचे आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि चांगल्या प्रकारे सल्ला देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल, आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचे आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली चॅनलची सबस्क्रायबर जी बेस आहे तो कमी आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर हा थोडा बेस वाढेल आणि जे बाकीचे शेतकरी आहे ज्यांना या व्हिडिओंचा लाभ होऊ शकतो अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाईल. लाईक करायचं, लाईक करा, शे शेअर करा आणि तुमचे प्रॉब्लेम जे असतील ते कमेंट करून सांगा. नक्कीच आमची मी आणि आमची टीम याच्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.